डॉक्टर लगेच सांगतात दोघं दुखत चार दिवस गोळ्या घ्या नाही झालं सिटी स्कॅन करा नाही झालं एम आर आय करा कुठे काही आला दुखायला लागलं पॅसॉलॉजीकडे जा लॅबमध्ये जा रक्त तपासा नवी तपासा म्हणजे एकदा माणूस त्या ठिकाणी गेला तर डॉक्टरांपेक्षा पॅसॉलॉजी खर्च त्या ठिकाणी जास्त असतात खूप मोठा नुसतं रक्त तपासायला त्या टेस्ट केल्या तर पाच हजार सात हजार दहा हजार सहज त्या ठिकाणी सी टी स्कॅनर वारा करायला लागला की सहा असा हजार रुपये बाहेर त्या ठिकाणी शंभरपणे घेतले जातात आणि गरीब माणूस आहे सामान्य माणूस आहे त्याची मोठी अडचण तो एवढा खर्च वेळ करू शकत नाही आणि म्हणून त्याला कधी मदत व्हावी त्याला कधी सहाय्य व्हावं या उद्देशाने या संस्था या ठिकाणी काम करत आहेत आणि म्हणून शासनाने सुद्धा तेवढंच महत्व त्या आरोग्य खात्याला दिलेलं आहे वैद्यकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला कल्पना आहे महात्मा गांधी बाबा पुणे आपली योजना आहे ती योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून आपण आता दोन लाख रुपये सगळ्या रुग्णाला मदत करतोय पंतप्रधानांनी पुढे जाऊन देशाच्या सगळ्या लोकांचा जवळपास आता विमा उतरलेला आहे जे गरजू आहे जगातला सगळ्यात मोठा विमा आणि सगळ्यात मोठी मदत ती कोणी केली असेल तर मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी या ठिकाणी केलेली आहे सगळ्या लोकांचा विवाद आता सगळ्यांना पाच लाख रुपये पंतप्रधानांच्या नावाने जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून पाच लाख रुपये आपल्याला कार्ड दिलं गेलेलं आहे आपल्या जे अनेकांच्या घरी आलेल्या प्रोसेसमध्ये आहे ते आपल्याकडे येईल आणि आपल्याला जेव्हाही गर पटेल आपल्याला जेव्हाही आवश्यकता वाटेल त्यावेळेला आपल्याला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जायचं आहे कुठं ऑपरेशन करायचं आहे शस्त्रक्रिया करायची पण तो सामान्य माणूस आहे गरीब माणूस आहे आजकाल अटा टिके प्रॉब्लेम झाले आहेत बहुते लोकांना अटॅक येतात कुठे क्लॉ घेऊन जातो काय होतं कुठे आग फेल्युअर झालं जातो म्हणून हा ट्रान्सफर करायचं किती ट्रान्सफर करायची लिव्हर ट्रान्सफोट करायचंय कारण असताना कुठले म्हणजे व्यवसाय नसताना सुद्धा अशी आधार जगतात त्याची कारणं वेगवेगळी आहेत दर दिले बदललेली बदललेले खानपान बदलले जंक फूड आले फास्ट फूड आले चायनीज आलेले आहेत फूड त्याच्यामुळे त्या गोष्टी होतात व्यस्त पण आहेत त्याच्यामुळे ते होतात पण तू मला वाटतं अचानक जर आपल्या घरावर असं सरकार झालं तर मग करायचं काय दोन लाख चार लाख पाच लाख खर्च करायचा कुठून तर सर्वसामान्य माणूस आतापर्यंत करू शकत नव्हता त्याला मरणाशिवाय दुसरा पर्याय नव्हता आणि म्हणून पंतप्रधानांनी विचार केला आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये उपचारा व्हावे की त्याच्यात पैसे नाही आणि असा कोणी माणूस मरतोय असं होता नये आणि म्हणून त्यांनी सगळ्यांचा आपण विमा केला सगळ्यांचा विमा उतरवलेला आपल्याला तर कार्ड दिलेलं आहे का दिलेलं आहे जवळपास ऐंशी कोटी लोकांच्या घरापर्यंत कार्ड आलेलं आहे कुटुंबांमध्ये घरांमध्ये लोकांना आणि त्या का दिलं तर तुम्ही नाशिकला जा पुण्याला जा मुंबईला जा कुठले मोठं हॉस्पिटल जा ते कार्ड दिलं की जे संलग्न आहे अशा हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमचा इलाज पाच लाखापर्यंत त्या घरीचा मोफत होणार आहे